नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेण शहरात साईबाबांच्या भव्य दिव्य पालखीच्या मिरवणुकीचे आयोजन. श्री साईबाबांची मानाची पालखी मिरवणूक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ओम साई पदयात्रा मित्रमंडळ पेणतर्फे भव्य दिव्य पालखी मिरवणुकीचे पेण शहरात आयोजन करण्यात आले होते. गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी संपूर्ण पेण शहर साईमय वातावरणात न्हावून निघाले होते. पेण साई मंदिर कासार तलाव येथून सायंकाळी 7 वाजता विद्युत रोषणाई, ब्रास बँड पथकाच्या सुंदर संगीताच्या तालावर मिरवणुकीला प्रारंभ झाला. या मिरवणूक सोहळ्यामध्ये 2 चलचित्र रथ सामील झाले होते. यामध्ये द्वारकामाई मंदिर, साईबाबा साकारलेले कलाकार यांचा विशेष समावेश होता. श्री साई मंदिरापासून सुरू होणारी मिरवणूक 13 घरांची आळी, चावडी नाका, आंबेडकर चौक, नगरपालिका चौक, राजू पोटे मार्ग, कोळीवाडा, महावीर मार्ग, छत्रपती शिवाजी महाराज चौक, कासाराळी, हनुमान आळी आणि पुन्हा साई मंदिर येथे फिरवण्यात आली. या पालखी सोहळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात बचत गटांच्या महिलांनी सहभाग घेतला होता. सर्व महिलांचा एकच पेहराव असल्याने हा पालखी सोहळा अतिशय देखणा दिसत होता. पालखी मार्गावर सर्वत्र भगवे पताके, भगवे झेंडे लावण्यात आले होते. घरासमोर मिरवणूक आल्यानंतर प्रत्येक महिला आरती ओवाळून औक्षण करत होत्या. शेवटी साईबाबांच्या महाआरतीने मिरवणुकीची सांगता झाली. त्यानंतर शुक्रवारी सकाळी 6 वाजता साईबाबांची पालखी पायी चालत शिर्डीकडे मार्गस्थ झाली. गेली 17 वर्ष ओम साई पदयात्रा मित्रमंडळ पेण ते शिर्डीपर्यंत साई पालखीची सेवा साई सेवक करत आहेत. सदर मिरवणूक पालखी सोहळा यशस्वी करण्यासाठी ओम साई पदयात्रा मित्रमंडळाचे सर्वेसर्वा कल्पेश ठाकूर, मितेश भानुशाली, विकास पाटील, दिनेश शहा, विकी ठाकूर व त्यांचे शेकडो सहकारी साई सेवक यांनी मेहनत घेतली. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.